नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आणि एक नवीन रेसिपी बघत आहोत, ती म्हणजे छोले मसालेदार छोल्याची भाजी. तर ही आता आपण बघत आहोत कशी करायची. आता याच्यासाठी लागणारे साहित्य पण तुम्हाला मी सांगत आहे. छोले घेतलेले आहेत अर्धा किलो, निवडून स्वच्छ पाणी घालून धुवून घ्यायचं आहे ते दोनदा पाणी, कारण त्यामध्ये खूप घाण असते, त्यामुळं स्वच्छ निवडून ती धुवून घेऊन पाणी घालून रात्रभर भिजत ठेवायचे आहे. निदान पाच ते सहा तास ती भिजवायचं आहेत आपण. नंतर सकाळी उठून होतं ते पाणी काढायचं आहे आणि परत दुसरं पाणी घालून मीठ एक चमचाभर त्यामध्ये घालून तुम्ही हे कुकरमध्ये शिजवायला ठेवायचं आहे. त्यामध्ये कुकरच्या आपण तीन ते चार शिट्ट्या काढणं गरजेचं आहे, कारण की छोले हे शिजवायला जरासे वेळ लागतात. हे बघा, आता आपले छोले <clears throat> शिजवून झालेले आहेत. बघत असाल तुम्हाला दाबून मी प्रत्येक एक एक छोला दाखवत आहे. आपला छोले सगळे हे शिजलेले आहेत. तर आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मोठा मोठा कांदा चिरलेला आहे. त्यानंतर लसूण आणि आलं घालून आपण हे मिक्सरमधून ग्रेव्ही करून घेऊया. त्यानंतर आपण इथे कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे. तेल तापवत ठेवलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे, हळद घालायची आहे. इथं लाईट गेलेली आहे, त्यामुळे माझा थोडासा व्हिडिओ शॅड लाईटिंग कमी झालेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा, आलं आणि लसूण जे आपण वाटून घेतलं होतं ते छान त्या तेलात घालून तेल प सुटोस्तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतरनं टॅमॅटोची जी प्युरी केलेली आहे ती पण त्यात घालायची आहे. आता लाईट आल्यामुळे तुम्हाला स्पष्ट दिसत असेल, त्या ते टॅमॅटोची प्युरी घातलेली आहे. त्याला पण तेल सुटोस्तोपर्यंत आपण छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यातील पाण्याचा अंश पूर्णपणे गेला पाहिजे असं आपण ते परतून घ्यायचं आहे. बघत असाल आता पाण्याचा अंश त्यातला बराचसा कमी झाला आहे, गेलाच आहे, तेल त्याला सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सर्व मसाले घालून घेऊया. पहिला मी तिखट घातलेला आहे याच्यामध्ये, साधं बॅडगी तिखट, कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. नंतर गरम मसाला घातलेला आहे, धने जिऱ्याची पूड घालत आहोत. त्यानंतर किचन किंग मसाला एक चमचा घातलेला आहे. हे सर्व घालून आपण आता काय करायचं आहे, छान तेल सुटस तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. अगदी तेल त्याला सुटला पाहिजे, तेलाचा तवंग ये-, येत अस येऊपर्यंत आपण त्याच्यामध्ये छान परतून घेऊया.
आणि याच्यामध्ये आता आपण इथं थोडंसं मीठ पण घालत आहोत, कारण की कांदा आणि टोमॅटो शिजायला मदत होईल म्हणून आपण मीठ पण घालत आहोत. मीठ घालताना लक्षात ठेवा की छोलेमध्ये पण आपण मीठ घातलेलं आहे शिजताना, त्या प्रमाणाने मीठ घालायचं आहे. आता तुम्हाला इथं दिसत असेल छान अगदी तेलाचा तवंग सुटला आहे. इकडं मी छोले पण स्मॅशरनी जरासा आवळचवळ करून घेत आहे. अगदी अखंड म्हटलं की एकजीव होणार होत नाही भाजी, अशी कोरडी कोरडी होईल, त्यामुळे मी ते छोले जरासे असे एकजीव करून घेतलेले आहेत. पूर्ण नाही, थोडेसे स्मॅशरने स्मॅश केले आहेत. त्यामध्ये आता आपण पहिला वरचं गरम पाणी घालूया त्याच्यात, म्हणजे भाजीला तेल सुटेला तवंग जो आहे तो खाली बसणार नाही. गरम पाणी घालणं महत्त्वाचं आहे. मी इथं छोलेमधलाच गरम पाण्याचा वापर केला आहे, दुसऱ्या वा पाण्याचा वापर केलेला नाही. आता आपण ह्यामध्ये छोले पण हे घातलेले आहेत. इथं तुम्ही मिठाचा अनेकदा प्रमाण बघून जर मीठ कमी असेल तर तुम्ही थोडंसं इथं घालू शकता. आता ही छान भाजी दहा ते पंधरा मिनटं चांगली उकळली पाहिजे. आता तुम्हाला दिसत असेल बघा, इथं चांगली उकळत ठेवली आहे मी. उकळून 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 त्यातील तेलाचा अंश बाहेर पडलेला आहे. हे बघा, तुम्हाला इथं दिसत असेल, अगदी मसालेदार झालेलं आहे हे. तुम्ही हे करून पहा. कुठल्या गावात तुम्ही बघता आहात ह्याची कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आणि हे बघा, हे छोले आणि चपाते मी तुम्हाला खायला दाखवत आहे, तर करून पहा. धन्यवाद.